हाय, meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आपल्या लाईफमध्ये येणारे प्रॉब्लेम्स, अडचणी कशा दूर करायच्या आणि मी माझ्याकडचा मी तुम्हाला थोडा थोडा अनुभव सांगते. म्हणजे तुम्हाला सांगायचं, आपल्या आयुष्यात बघा खूपदा आपण खचतो, अडखळून पडतो. तुम्हाला सांगायचं देणं, पाणी, कर्ज असे अशा सिच्युएशन्स सगळ्यांनाच येतात. मग तुम्हाला सांगायचं त्यात न खचता तुम्हाला सांगायचं स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि त्या फक्त वरल्यावर विश्वास ठेवायचा आणि आपलं तुम्हाला सांगायचं कष्ट प्रामाणिक करत राहायचं. तर तुम्हाला सांगायचं यश हे आपोआप आपल्याला येत राहणार. हे माझं वाक्य नेहमीच आहे आणि मी ते मग तुम्हाला सांगायचं प्रत्येक व्हिडिओत बोलतेच. तर तुम्हाला सांगायचं पहिला आपल्याला जितका इन्कम आहे तो इन्कम तुम्हाला सांगायचं नेहमी तुम्हाला सांगायचं त्यातले पैसे कमीत कमी शंभर शंभर रुपये जर येणं असेल तर तुम्हाला सांगायचं मंथली एक दहा हजार वीस हजार कोणाला किती पण पेमेंट असू शकतं. पहिला तुम्हाला सांगायचं त्यातले पहिला बचत करायला शिका. असू द्या किती पण खर्च असू द्या, खर्च जरा थोडेफार कमी करून तुम्हाला सांगायचं ते ती बचत तुम्हाला सांगायचं तुम्ही पहिला वाढवायला शिका. आणि बचत तुम्हाला सांगायचं कमीत कमी आपण जर त्यातले दहा टक्के जर ठेवले तर आता समजा दिवसाला शंभर रुपये आले तर शंभर रुपयातले दररोज दहा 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 असं जर ठेव दहा दहा रुपये जर तुम्ही ठेवत गेला तर काही ना काय तर पुढं होतच राहणार ना. आणि कमीत कमी तुम्हाला सांगू का, जरी आपण दहा हजार पेमेंट असू वीस हजार पेमेंट खप फक्त तुम्हाला सांगायचं ती रक्कम आहे ना पाच वर्ष पाच वर्ष साठवायची. पाच वर्ष तुम्हाला सांगायचं आपल्याला मेहनत ही म्हणजे आपल्याला तुम्हाला सांगायचं बैल बैल म्हणा गाढवासारखी मेहनत, बैल कशी शेतात राबतात म्हणजे गाढवासारखी मेहनत केली तर आपलं पुढचं लाईफ सुखकर आहे, हे मी तुम्हाला पहिला सांगते. तर तुम्हाला सांगायचं पाच वर्षाची बचत, मग ती बचत तुम्हाला सांगायचं आता आपलं फ्रेंड सर्कल असतं, बचत गट असतात, म्हणजे असं ती बचत तुम्हाला सांगायचं त्या बचतीला कामाला लावायचं. तुम्हाला सांगायचं त्या बचतीतून आहे ना कधी बी झालं तर त्या बचतीचं पुन्हा ते येणं चालू होतं आपल्याला. तो दुसरा इन्कम झाला, आपलं पेमेंट चालू असतंच आणि त्या बचतीचं तुम्हाला सांगायचं आणि आपल्याला व्याज येत राहतं. मग ती दोन्ही मिळून आपण तुम्हाला सांगायचं घर म्हणा असं कोणत्याही ह्याच्यात इन्व्हेस्ट करू शकतो.
मग जर आपण तुम्हाला सांगायचं घराला ते पैसे भरले तर त्यातून तिसरं आपल्याला तुम्हाला सांगायचं कोणाकोणाचं रेंटचं वगैरे घर असतं, तो रेंट वाचला तिथं ते आणि आपल्याला सेविंग झालं तो तीन हजार, म्हणजे तीन इन्कम झाले. आणि चौथी गोष्ट म्हणजे आपण जो आपण घराचा तुम्हाला सांगायचं घराला आपण ते पैसे जर गुंतवले तर तुम्हाला सांगायचं घर घराचा हप्ता आपल्याला महिन्याला काय तो बसतो. तर मग समजा आपल्याला तुम्हाला सांगायचं आपलं जर भाडं वाचलं तर आपण काय बांधताना तुम्हाला सांगते आता पाच वर्षाची रक्कम भरपूरच असते, तर तुम्हाला सांगायचं ती रक्कम आणि ते व्याजाचे सगळे पैसे एकत्र करून जर आपण घराचा मोठा प्रीमियम भरला आणि निम्मं घर आपण तुम्हाला सांगायचं वापरलं आणि त्यातलं निम्मं घर जरी आपण तुम्हाला सांगायचं भाड्यानं दिलं तर तुम्हाला सांगायचं ते आणि आपल्याला घराचा रेंट येत राहतो. मग त्यातून आपण तुम्हाला सांगायचं घराचा रेंट आणि आप असं ॲडजस्ट करत आपल्या पेमेंटमधलं वगैरे असं ॲडजस्ट करत तुम्हाला सांगायचं तो घराचा रेंट येणं तो तिसरा आणि इन्कम येत राहतो. आणि मग तुम्हाला सांगायचं असं कधी बी झालं तर बचतीचं मार्ग वाढवत राहायचं. आणि कधी पण आपण कुठं पण पैसे लावताना से म्हणजे असं व्याजानं वगैरे विश्वास ठेवून विश्वासू माणसालाच तुम्हाला सांगायचं मैत्रिणी वगैरे कधी पण बचत गटात वगैरे असं पण कोणाला पण लोन वगैरे देताना विश्वासाचंच माणसं घ्या, नाहीतर इतकी वर्षाची मेहनत आपली सगळी वाया जाईल. त्यामुळं पैसे अशा ठिकाणी गुंतवा की जिथून येणं येतच राहील. मग नंतर आपलं तुम्हाला सांगायचं म्हणजे घराचं जर हप्ते पण कवर झाले व्यवस्थित, आपल्याला घर पण झालं. घर झाल्यानंतर मग त्यातून आपल्याला तुम्हाला सांगायचं इन्कम येत राहतो. मग जरा रिलॅक्स आपलं थोडंफार लाईफ जर झालं तर तुम्हाला सांगायचं मग जरा आपण कुठे बाहेर फिरायला, चैनी ऐश म्हणा, थोडंफार देवधर्म दानधर्म असं करत राहायचं. त्यातूनही आपल्याला तुम्हाला सांगायचं मग आपल्याला लोकांचे आशीर्वाद वगैरे मिळतात. मग आणि आपल्याला काही ना काही तर म्हणजे होतच राहतं की. आणि इन्कमच म्हणजे असा मग ज्यावेळेस कमी इन्कम असतो बघा, भांडणं, घरात चिडचिड, डिप्रेशन असं भरपूर असतं. म्हणून आहे ना इन्कमचे मार्ग वाढवत राहावा. मला कशातून इन्कम येऊ शकतो असं ह्यातून हे एवढं येतं आहे तर त्यातून माझा खर्च चालत नाही, मला अजून काय करता येईल असं जरा डोक्याला आपण ताण द्यायचा. दुसऱ्यांच्या संग भांडत बसण्यापेक्षा आपल्या डोक्याला ताण दिलेला लय छान. का तर आपल्याला तुम्हाला सांगते, आपण सांगितलं मला हे नाही बाई, ते मला नाही, माझा असा प्रॉब्लेम आहे, मला तसा, लोकं हसू हसून ऐकतात आणि नंतर तुम्हाला सांगायचं आपण नसलं ना मग ती मजा घेतात. मग त्यापेक्षा आपले प्रॉब्लेम दुसऱ्यांना सांगाच का, सांगायचंच नाही. ह्या तुम्हाला सांगायचं आपल्या लाईफमध्ये आपण आलो आहे ना तर कम्फर्टेबल झोनमध्ये राहायचं नाही, अनकम्फर्टेबल झोनमध्ये राहायचं कधी बी झालं तर तुम्हाला सांगायचं. आणि मोठी स्वप्न बघितल्याशिवाय मोठी स्वप्न पूर्ण होत नाहीत. आणि ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं मग नंतर आपण असं जर आपल्याला असं चार पाच ठिकाणचा इन्कम येत राहिला की मग आपण तुम्हाला सांगायचं नंतर मग निवांत, मग असं प्रत्येकाचं स्वप्न असतं ना. आता मी पण तुम्हाला सांगायचं माझ्या लाईफचं स्ट्रगल करताना भरपूर मी स्वतः तुम्हाला सांगायचं आता मी कधी कधी ऑर्डर वगैरे द्यायला गेली तर मोठा पाऊस, विजा, सगळ्यांचं मला तुम्हाला सांगायचं त्रास होतो. आणि एक दिवशी तुम्हाला सांगायचं असंच मी पावसातून येत असताना फक्त किती बघा दोन तीन किलोमीटर राहिलेलं तेवढ्यात तुम्हाला सांगायचं मोठा गारांचा पाऊस आला. त्या तुम्हाला सांगायचं माझ्या प्रिन्सेसच्या अंगावर त्या जशा जशा गारा पडतील तसा तसा आतून मला स्फोट व्हायचा की माझ्या लाईफमध्ये मी खूप मोठी चूक केली की माझ्या लाईफचा तुम्हाला सांगायचं मी पहिला पहिला मी जितकी बचत केली ती दुसऱ्यांवर मी उधळत आली. मी तेव्हा तुम्हाला सांगायचं माझा स्वतःचा विचार केला नाही. मग मी आत्तापर्यंतच्या लाईफमध्ये आहे ना जास्त सांगत नाही, मी स्वतःचं भरपूर असं सेविंग मला कमी पडण्यासारखं असं आणि फोर व्हीलरमधून मी फिरले असते इतकं मी आत्तापर्यंत मी कमवलं असतं. पण मी कसं आहे, मी दुसऱ्यांचा विचार करत राहिले ना, मग तो मला मी स्वतः मला स्वतःला त्रास झाला तर चालेल, पण मला आजही वाटतं की बाबा आपल्या लेकीसाठी तर आपण स्वतः ठाम राहिलोच पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सांगायचं मी कष्ट करत राहणार, त्यात तुम्हाला सांगायचं भगवंतावर सोडायचं सगळं, तो कसा यश देतो काय देतो. नाही कोणाला जर आपल्याला तुम्हाला सांगायचं मया दया नाही आली ना तर त्या भगवंताला येते. आणि मा मला तुम्हाला सांगायचं मी आजपर्यंत कोणतंही स्वप्न बघितले आणि ते स्वप्न माझं पूर्ण झालं नाही असं कधीच नाही झालेलं. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं माझ्या मैत्री सर्कलमध्ये मी काहीही घेतलं किंवा असं मी माझ्या तुम्हाला सांगायचं असं मैत्रिणी खूप छान आहेत, म्हणजे असं जळाजळी वगैरे असं आमच्यात कोणतंच बॉन्डिंग नाही आहे असं तुम्हाला सांगायचं लय. आणि माझ्या लाईफमध्ये तर मला आठवते असं माझी एकच फ्रेंड बघा, तिला मी असं मनातलं वगैरे असं सांगायची, तर तुम्हाला सांगायचं ती तिच्याकडून एकच चूक झाली की म्हणजे तिनं दुसरीला सांगितलं. आणि नंतर तुम्हाला सांगायचं आजही बघा आता त्या गोष्टीला झाली जवळजवळ आठ वर्ष झाली, आजही तिला वाईट वाटतं की बाबा आपण त्यावेळेस चुकीचं केलो म्हणून ही आपल्यापासून मैत्रीण तुटली. माझ्या भ भरपूर अशा माझ्या मैत्रिणी आहेत की म्हणजे ज्यांना मी तुम्हाला सांगायचं असं जपलं आहे. आणि माझं म्हणजे भाग्य इतकं आहे की त्या आता परवा तर तुम्हाला सांगायचं मी पिल्लूला माझ्या स्कूलमध्ये सोडायला गेले तर मला म्हणतात, ओ आयुष्यात तुम्हाला सांगायचं तुम्ही ना रील्स वगैरे सगळं जपून करा. का हो म्हटलं, अहो वाहनं वगैरे येतात, पाण्याच्या भागाच्या ठिकाणी तुम्ही रील्स वगैरे काढायला जाताय, जीवाला जपून काय असेल ते करा, अशा सांगतात मैत्रिणी. मला तुम्हाला सांगायचं कधी कधी माझं फ्रेंड सर्कल म्हणतं एवढं का टेन्शन घेती अगं, म्हणते म्हणजे तुला काय झालं तर पाठीमागं तुझ्या फॅमिलीचं कसं सांग.
इतक्यापर्यंत म्हणजे असं तुम्हाला सांगते जीव लावणाऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत. मग तुम्हाला सांगते कुठं तर काहीतरी पुण्य केल्याशिवाय तर आहेत का? चांगलं तुम्हाला सांगायचं करत राहिलं तर आपलं चांगलंच होणार, हा माझा विश्वास आहे. त्यामुळं इन्कम सोर्स वाढवा. आपल्याला तुम्हाला सांगायचं कमी पडल्यावर कोणीही काहीही आणून देणार नाही. आणि कोणाची अपेक्षाच का करा, आपल्याला देवानं हातपाय बळकट दिले आहेत आणि करत राहायचं आणि संयम ठेवायचा. संयमानं खूप सगळे प्रॉब्लेम सुटतात आणि आपलं खूप छान होतं. आणि तुम्हाला सांगायचं त्या दिवसाची वाट बघायची आपण आणि त्या दिवसापर्यंत आपलं कष्टच. आता तुम्हाला सांगायचं सकाळ सकाळी माझे ऑडियन्स आहे का नाही, नऊच्या आत जितके व्हिडिओ मी सोडेल त्यालाच भरपूर व्ह्यू येतात. माझं असं सारखं सारखं फास्ट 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 मला अक्षरशः तुम्हाला सांगायचं नाश्ता करायला कशाला कशाला टाईम भेटत नाही. का तर सकाळ सकाळी सगळ्यांचं डब्बं, धुणं भांडी स्वयंपाक हे पटापटा पटापटा आवरावंच लागतं. देवपूजा असते, लोटायचं एक काम असतं का, पण त्यातून करत राहिलं तर पुढं काय तर होईलच ना. मग मग कधी कधी माझा लेट वगैरे नाश्ता होतो, तरी पण मी नाही टेन्शन घेत, मी करत राहते. का तर एक वेळ अशी आलती ना तुम्हाला सांगायचं की मी अशी चिडचिड आणि असं माझं ॲसिड रिफ्लेक्स होऊन असं मी कोणावर चिडली तरी मला तुम्हाला सांगते माझ्या नरड्यातून आवाजच यायचा नाही, मी डायरेक्टली चक्करच येऊन पडायची. असं माझं तुम्हाला सांगायचं सिच्युएशन, मी टेन्शन घेऊन झालते. मग तुम्हाला सांगायचं टेन्शनमध्ये माझी अशी अवस्था झाली. मग त्यावेळेस तुम्हाला सांगायचं माझी पिल्लू आहे ना कमीत कमी दोन तास माझ्याबरोबर असं डोंगरा डोंगरातनी माझ्या संग चालायला यायची. असं करत करत मी माझं स्वतःचं वेट कमी केलं आणि भरपूर माझ्या स्ट्रगलमध्ये मला माझ्या माझ्या लेकीनं मला साथ दिल्या भरपूर. तेव्हा माझं पिल्लू कधीच मला म्हटलं नाही की मम्मा इतकं आपण दोन दोन तास चालतो आहे की बा बाबा माझं वेट कमी होईल. तिचंसुद्धा वेट माझ्यासंग कमी आलं, तर त्यामुळं ती पण काटक झाली. मग पहाटे साडेपाचला उठून जी मुलगी तुम्हाला सांगायचं मला तुम्हाला सांगायचं माझ्या तब्येतीसाठी माझ्या संग सात वाजेपर्यंत चालायला येऊ शकते, ती मुलगी तुम्हाला सांगायचं तिच्यासाठी मला काही ना काही तर करावंच लागणार ना. आता तुम्हाला सांगायचं तर त्यांच्या शाळेत काय ती शेंगदाण्याची चक्की भेटते, तर ती तुम्हाला सांगायचं तेवढी छोटी चक्की पटकन पोरं बघा पटकन खाऊ शकतात, पण ती तशी करत नाही. ती दोन जरी चक्की असल्या ना ती घेऊन येते आणि मम्मा तू एक खा मी एक खा. असं तुम्हाला सांगायचं माझं तिनं पहिला पहिला तर स्ट्रगल हे बघितले, म्हणजे मम्माचं कसं कसं आपल्या हे होतं आहे. मग ज्यावेळेस रेंट असतो काय असतो तर ती त्यावेळेस शांत बसते, मम्मा आता नको मला आणि एक दोन चार दिवसानं तुम्हाला हे घेणार असं म्हणणार.
मग तुम्हाला सांगायचं आपल्या लाईफची जर्नी चालू ठेवायची, कुठे तर काय तर होतच राहतं. म्हणजे मला असं काय कमी असं नाही, मी अशा तुम्हाला सांगायचं मी रिलॅक्स राहू शकते. माझं तुम्हाला सांगायचं माझ्या वडिलांची पण इतकी परिस्थिती चांगली आहे की म्हणजे तुम्हाला सांगायचं मी फक्त शेतात आमच्या तुम्हाला सांगा रोजगारी वगैरे हँडल केली तर आणि शेतात पिकवलं तर मग असं सोनं पिकण्यासारखं आमची शेती वगैरे. पण मला रिलॅक्स नाही ना राहायचं, मला नाही रिलॅक्स राहायचं, मला काहीतरी माझं स्वतःचे स्वप्न पूर्ण करायचे. आणि सासूबाई सासूबाईंनी तर तुम्हाला सांगायचं मला आजपर्यंत आहे ना साधं तुम्हाला सांगायचं मेडिकलची एखादी गोळी किंवा एखादं साधी कळशीसुद्धा मला पाण्याची आण आणायला लावलेली नाही. इतक्यापर्यंत त्यांनी पण मला जपलं आहे. कुठं तर काहीतरी पुण्य केल्याशिवाय मला जपलं आहे का सांगा. त्यामुळं मला करिअर करायचं आहे ना, मी करत राहणार आणि मी तुम्हाला सांगायचं करतच राहणार. मग मी त्यात तुम्हाला सांगा स्वतःचे असं त्रास होतोय ती त्रास नाही मी बघत. मी कोणत्याही निगेटिव्ह गोष्टीतून पॉझिटिव्ह शोधणारी मी अशी एक मुलगी आहे आणि ते मी माझा अखंड माझा तो प्रवास चालूच राहणार. माझे जर विचार तुम्हाला जर आवडले असतील तर तुम्हाला सांगायचं माझ्या चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.